मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. माहूर शहरामधील आबासाहेब पारवेकर नगरामध्ये मंगळवारी खेळल्या जात असलेल्या जुगार अड्ड्यावरती धाड टाकण्यात आली आहे आणि या धाडीमध्ये 11 जुगारांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडनं जुगाराचं साहित्य आणि नगदी रक्कम असा एकूण 26,270 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. माहूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कराड यांना 1 जुलै रोजी दुपारी 3च्या सुमारास माहूर शहरात आबासाहेब पारवेकर नगर इथे काही इसम मटका जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरनं या ठिकाणी माहूर पोलिसांनी छापा टाकला असता तिथे गोविंद पवार, जयानंद कांबळे, श्रीकांत पोटेकर, परमेश्वर पतंगे, गजानन रणबाळे तसेच समशेर बेग, समशेर जमाल, दिलीप पवार, आत्माराम राठोड, वसंत राठोड, बाबाराव छापेकर, राजू जाधव हे सर्व 11 जुगारी मटका जुगार खेळत असल्याचं आढळून आलं. यावेळी पोलिसांनी कारवाई करून जुगारांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडनं नगदी रक्कम आणि जुगाराचं साहित्य असा एकूण 26,270 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानोबा खंदाडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.